नमस्कार, TV9 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. एक महत्वाची बातमी आहे ती Osmanabad मधून. आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे आणि Osmanabad मध्ये मात्र राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यानं मतदान करताना फेसबुक लाईव्ह केलेला आहे. Osmanabad च्या मतदान केंद्रावरचा हा सगळा धक्कादायक असा प्रकार आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेच्या प्रणव पाटील यांना मतदान करताना चक्क या ठिकाणी फेसबुक लाईव्ह केलेला आहे. तुम्ही ज्या वेळेला मतदान करण्यासाठी आत जाता त्यावेळेला तुमचा मोबाईल तुम्हाला बंद ठेवावा लागतो, बाहेर ठेवावा लागतो. मात्र इथे तर त्यांनी मतदान करताना फेसबुक लाईव्ह केलेला आहे. फेसबुक लाईव्हची किती क्रेज आहे आपण मानतो, मात्र आचारसंहिता लागू असताना आणि कडक नियम असताना सुद्धा इथे मतदान करताना फेसबुक लाईव्ह करण्यात आलेला आहे. अत्यंत धक्कादायक असा प्रकार हा Osmanabad मधला, Osmanabad च्या मतदान केंद्रावरचा हा सगळ्यात धक्कादायक प्रकार. प्रणव पाटील हा राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचा आहे आणि त्यानं मतदान करताना फेसबुक लाईव्ह केलंय. थेट आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी राहुल जोरी यांच्याकडे. राहुल, काय नेमकं घडलेलं आहे? प्रणव पाटील हा कोण आहे नेमका आणि तो आत मोबाईल घेऊन गेलाच कसा?
निखिला, एकंदरीत बघितलं तर गोपनीयता, खरं तर मतदान ही खूप गोपनीयता असते यामध्ये आणि अनेकदा आचारसंहितेचा देखील याच्यामध्ये कोड ऑफ कंडक्टचा सगळ्यानुसार कसल्याही पद्धतीच्या अशा सूचना देणं, मोबाईल आत नेणं हे देखील बंधनकारक होतं. मात्र धक्कादायक असा हा प्रकार आहे. आपण माहिती आहे की सगळ्यांनाच फेसबुकला एक क्रेज असते, एक वेगळा प्रकार असतो, आवड असते सगळ्यांना. मात्र अशा पद्धतीनं स्वतःच्या मतदानाचा फेसबुक लाईव्ह करत एकंदरीत आचारसंहिता आणि गोपनीयतेची ऐशी तशी त्यामध्ये म्हणावं लागेल. निखिला, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट की आज सकाळपासूनच फेसबुकवर आपापल्या मतदानाचं, ज्यानं ज्यानं मतदान केले, आपण कोणाला मतदान केले याचा एक फोटो काढून देखील आज सकाळपासूनच Osmanabad जिल्ह्यामध्ये हे ट्रेंड होत आहेत. आणि त्याही पलीकडे जाऊन आता थेटपणे फेसबुक लाईव्ह प्रकार हा जो आहे, प्रतीक पाटील राष्ट्रवादीचा हा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादीच्या फादर म्हणजे इथल्या बॉडीवर देखील तो आहे, राणा जगजितसिंग पाटील यासोबत तो काम देखील करतो. मात्र अशा पद्धतीनं फेसबुक लाईव्ह करत आपण कोणाला मतदान करतोय हे सांगणं हे खरंच मोठ्या प्रमाणात याचं कारवाई देखील होऊ शकते. मात्र याचा फटका इतर देखील मतदारांना पडू शकतो, कारण आपल्याला माहिती आहे की फेसबुक हे अतिशय प्रभावी माध्यम आहे. आपण कोणाला मतदान करतोय याचबरोबर मतदारांचा कल त्याच बाजूनं वळवण्याचा प्रकार यामध्ये म्हणता येईल. आज सकाळपासूनच ही गोष्ट होते, त्यामुळे आता नेमकं निवडणूक आयोग यावर कशी कारवाई करते, कारण प्रतीक पाटील हा केवळ सामान्य मतदार नाही तर एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादीच्या पदाधिकारी देखील आहे.
नक्कीच
त्यामुळे नेमकं याकडे कशा पद्धतीने बघितलं जातंय हे पाहणं महत्वाचं आहे. निखिला.
नक्कीच राहुल, थोडंसं थांब. आपल्याबरोबर राष्ट्रवादीचे प्रवक्ते आहेत. काय सांगाल, आता राष्ट्रवादीच्या प्रणव पाटीलनं हे फेसबुक लाईव्ह केलंय, कार्यकर्ता आहे राणा जगजीत यांच्याबरोबर तो काम सुद्धा करतो, मग अशा वेळेला अशा प्रकारचं कृत्य काय राष्ट्रवादीचं स्पष्टीकरण?
असं आहे, विद्यार्थी संघटनेचे जे पदाधिकारी कार्यकर्ते साधारणपणे त्यांचं वय 18 ते 20-22 वर्षाचे असतात आणि उत्साहाच्या भरामध्ये त्यांनी हे कृत्य केलं असावं. मला आज आठवण येते 2014च्या निवडणुकी, जेव्हा देशाचे पंतप्रधान होऊ घातलेले सन्मान्य नरेंद्र मोदीजी हे त्यांचं मतदान करून आले, त्यांच्या कोटाच्या बटनावर असं कमळाचं चिन्ह होतं आणि त्यांनी असं केलं.
महेश तपासे, मात्र त्या संदर्भात समजा मोदींवर कारवाई झाली असेलही, त्या संदर्भात तक्रारही झाली असेल, मात्र या प्रकाराचं तुम्ही समर्थन करताय का?
नाही नाही मी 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 नाही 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 मी याच्यावर मी तुम्हाला काय सांगतो, मला ह्याच्या प्रकरणावर सांगतो की एकीकडे 20-22 ह्याच्या नाही नाही मी कुठल्याही बघा तुम्हाला मतदान हे तुमचं गोपनीय करायला पाहिजे.
या प्रकाराचं तुम्ही समर्थन करताय का?
तुम्ही कुणाला मतदान केलं हे तुम्हाला जाहीररित्या सांगण्याची कुणाला आवश्यकता नाही. परंतु देशाचे पंतप्रधान होऊ घातलेले त्यांनी त्यांचा कमळाच्या चिन्हासमोर असं शाई लावलेलं बोट आणि असं सेल्फी काढून व्हायरल केला होता. त्यांचं वय बघा आणि ह्या मुलाचं वय 18, 20, 22 वर्षाचं वय असेल, यांनी उत्साहाच्या भरात केला असेल, त्याचा काय फार फार काय त्याला कॉग्निझन्स देण्यासारखी आवश्यकता नाही.
महेश तपासे, ज्याला मतदान करण्याचा अधिकार आहे ती व्यक्ती सज्ञान असं आपण मानत असतो.
तुम्ही देशाच्या
अशा वेळेला जर राजकीय पक्षांचे कार्यकर्ते असतील तर त्यांना याची कल्पना असते की आचारसंहिता म्हणजे काय आणि आपण कोणते नियम पाळायला हवेत त्याची पूर्ण कल्पना असते.
हा पण ते मोदी साहेबांना कल्पना होती ना, निश्चित आहे. जी मोदी साहेबांवर कारवाई झाली, जी कारवाई मोदी साहेबांवर 2014 मध्ये झाली ती कारवाई ह्या मुलावर पण होईल.
तुम्ही समर्थन करताय का? तुम्ही याचं समर्थन करताय? मला अपेक्षित होतं की तुम्ही या सगळ्याचा निषेध कराल आणि आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन कराल की अशा प्रकारे तुम्ही फेसबुक लाईव्ह करू नका, तुमचं मतदान हे गुप्त ठेवा.
नक्की नक्की मी आव्हान करतो की कार्यकर्तेच नव्हे तर जनतेने कोणी पण अशा पद्धतीने त्यांचं मतदान जे गोपनीय आहे ते लोकांपर्यंत सांगू नये, एवढे मी आव्हान करतो.
अरुण सावंत, अरुण सावंत.
जी काही घटना घडलेली आहे ती योग्य नाही आहे. जो कोण विद्यार्थी असेल त्याच्यावरती पोलीस कारवाई करतीलच,
इलेक्शन कमिशन
परंतु मी असंच सांगेन की जनतेने अशा गोष्टींना मुळीच थारा देऊ नये आणि अशा गोष्टींचं पुन्हा प्रयत्न सुद्धा करू नये. चुकी अनावधानाने ही गोष्ट घडली असेल असं मला तरी सध्या वाटतंय, पण पाहू आता काय पुढे होतं ते.
नक्कीच भाजपचे प्रवक्ते सुनील नेरळकर सुद्धा Nanded वरून आपल्याबरोबर आहेत. मात्र या सगळ्या मतदानाच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण पाहिलं की फेसबुक लाईव्ह करण्यात येत होता. इथे आम्ही आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी बाहेर पडावं आणि मतदान करावं. मात्र फेसबुक लाईव्ह काही लोकांनी इथे केलेलं आहे, काही उत्साही कार्यकर्त्यांनी इथे केलेलं आहे, अतिउत्साही आपण त्यांना म्हणूयात. आणि अशा प्रकारे करता येत नाही फेसबुक लाईव्ह, त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. मात्र फक्त एकच प्रकरण नाही तर आता महेश तपासे यांनी आणखी दाखवलं की एक Beed परळीमधला भाजपचा कार्यकर्ता आहे, भाजप युवा मोर्चाचा कार्यकर्ता आहे, त्यांना देखील अशा प्रकारे मतदान केलेलं आहे आणि त्यावेळेला त्यांनी फेसबुक लाईव्ह केलंय. कोण आहे, नाव काय आहे त्याचं तपासे?
या ठिकाणी भाजप शहराध्यक्ष युवा मोर्चाचा परळीचा योगेश मेनकुदळे त्यांनी देखील त्याचा मतदान करतानाचा जो त्याचा जे छायाचित्री करून त्याला लाईव्ह केलेलं आहे. मला सर्वच पदाधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की हे जे मतदान आहे हे आपलं व्यक्तिगत मतदान आहे.
जी
कृपया करून स्वतःची पक्षनिष्ठा दाखवण्याकरता किंवा लोकांना आपलं कॅनव्हसिंग करण्यासाठी अशा पद्धतीचं जर फेसबुक लाईव्ह आपण केलं तर तो कायदेशीर गुन्हा ठरतो.
जी बरोबर, कारवाई होऊ शकते.
त्याच्यामुळे कुठल्याही पक्षाचे असतील, आपण कार्यकर्ते आहात, आपण जबाबदार पदाधिकारी आहात, कुठल्याही भाजपचे असतील, Congress चे असतील, राष्ट्रवादीचे असतील, अशा पद्धतीने फेसबुक लाईव्ह कृपया करून कोणी करू नका.
आचारसंहिता सुरू आहे त्यामुळे आपण जशी कुठलीही वक्तव्य करू शकत नाही. जी जी
केलंच तर त्याला पक्ष तुमच्या बाजूनी, म्हणजे जो काय प्रशासन आहे त्याच्या बाजूनी, इलेक्शन कमिशनच्या बाजूनी उभं राहील.
जी नक्कीच. सुनील नेरळकर आपल्यासोबत आहेत, भाजपाचे प्रवक्ते. सुनील नेरळकर, परळीमधला तुमचाच कार्यकर्ता आहे, मला वाटतं तुम्ही तुमच्या पदाधिकाऱ्यांना देखील आवाहन करावं की अशा प्रकारे फेसबुक लाईव्ह करू नये.
आवाज येतोय ना माझा?
जी जी सुनीलजी बोला.
माझा हा निखिला, एक तास झाला मी बसलोय, पण माझ्याशी बोलणंच होत नाहीये आपल्या कुठल्या ना कुठल्या कारणास्तव.
जी
तर फेसबुक लाईव्हचं तर सांगतो की बघा, गुप्त मतदान हे नावच आहे आपल्या या लोकशाहीमध्ये, त्याच्यामुळं गुप्त मतदान गुप्त मतदानच राहू द्या. दुसरा एक प्रश्न मी माझ्या मनात वारंवार अनेक वेळापासून येतोय की मुरली देवरांना मुकेश अंबानींनी पाठिंबा दिला अशा प्रकारचं फेसबुक याच्यावर आलंय, ट्विट आलंय मिलिंद देवरावर.
मिलिंद देवरा.
तर त्या संबंधामध्ये 2013ला सगळ्या भारतातल्या उद्योगपतींनी, ज्यामध्ये मुकेश अंबानी असतील, अनिल अंबानी असतील, लक्ष्मी मित्तल असतील, रतन टाटा असतील, या सगळ्यांनी एक संमेलन घेतलं होतं आणि त्यांनी असं सांगितलं होतं की या भारताची जर खरी धुरा जर नरेंद्र मोदींच्या हातात दिली तर हा देश पुढे जाईल. त्यावेळेस मात्र या सगळ्या विरोधकांनी आगपाखड केली. आज मात्र देवरांच्या नावानं ट्विट केल्याबरोबर ते कसं बरोबर आहे, एवढा मोठा जगातला श्रीमंत माणूस म्हणतोय की Congress चा कॅन्डिडेट निवडून आला, नक्की निवडून येईल आणि त्याला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. हे किती किती विरोधाभास वाटतो, हे कृपया लक्षात घ्यावं.
सुनीलजी, तुम्हाला हा विरोधाभास वाटतो, मात्र इथे Congress राष्ट्रवादीला थोड्याशा उकळ्या फुटतायत.
कारण
जसं पवारांना म्हटलं जातं की पवारांना हवायचा रोख कळतो असं तुम्हीच म्हणता, मोदी म्हणतात, त्यामुळे आता इथे उद्योगपतींना हवेचा रोख कळतो असं म्हणायचं का? तपासे.
मला असं वाटतं 2014 मध्ये देशातल्या जे प्रमुख उद्योगपती आहेत त्यांनी जी भूमिका त्या काळामध्ये घेतली होती, त्याच्यानंतर गेल्या 5 वर्षामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये जी घसरण ह्या देशाची संपूर्ण झालेली आहे, त्या गोष्टीची चूक ह्या देशातल्या उद्योगपतींना लक्षात आली असेल. बघा, उद्योगपती जो आहे जाहीरपणे कोणाचा प्रचार किंवा कोणाचा विरोध त्या ठिकाणी करत नसतं. निश्चितच एखादा पंतप्रधानाचा उमेदवार असेल त्याच्या बाजूने तो बोलेल, विरोधी पक्षातले असेल त्याच्याकडे तो त्या ठिकाणी जाईल. परंतु आज ह्या म्हणजे आशिया खंडातले सर्वाधिक श्रीमंत उद्योगपती ज्यांचं नाव आहे मुकेश अंबानीजी, यांनी मिलिंद देवरासारख्या Congress च्या उमेदवाराच्या बाजूने, ज्या मतदारसंघात ते स्वतः एक मतदार आहेत, त्या दक्षिण मुंबईचे ते निवासी आहेत, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की मिलिंद देवरा हे दक्षिण मुंबईसाठी चांगले उमेदवार आहे. याचा अर्थ जसं निखिलाजींनी आता सांगितलं की बदलत्या हवेचा रुख आता सर्वात ह्या देशातल्या उद्योगपतींनी समजलेले त्यांना.
बरं सुनीलजी, मी येते तुमच्याकडे. जी
निखिला, 543 पैकी एका उमेदवाराला मुकेश अंबानींनी पाठिंबा दिलाय, हरकत नाही, त्यांना पाठिंबा घेऊ द्या.
जी
नाही नाही, सुरतच्या गुजरातच्या निवडणुकीमध्ये अख्ख्या सुरतच्या व्यापाऱ्यांनी तुमच्या विरोधामध्ये सुरतच्या व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता साहेब, हे तुम्ही विसरता का?
एक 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 जागेला पाठिंबा दिला तर एवढा आनंद होतोय आपणास, आणि नरेंद्र मोदींना पंतप्रधान करावा असं सगळ्या उद्योगपतींनी सांगितल्यानंतर आपण मात्र त्याच्यावर काही प्रतिक्रिया देत नाही.
आणि अख्ख्या काटेच्या टक्करवर गुजरातची निवडणूक तुम्ही जिंकलेला आहात. गोव्याच्या निवडणुकीमध्ये काय झालं, तुम्ही कसले षडयंत्र वापरले तुम्हाला पण माहिती आहे.
आता हसावं का रडावं कळत नाहीये.
त्याच्यामुळे तुमचे काय षडयंत्र आहेत आणि तुम्ही लहान उद्योगपती असेल, मध्यम लघु उद्योगपती असेल किंवा मोठा उद्योगपती असेल, यांना कसा त्रास दिलाय या सबंध देशातल्या उद्योग व्यवस्थेतल्या लोकांना माहिती आहे.
काय हसू येऊ लागलंय, हसू येऊ लागलंय.
जी अरुण सावंत.
हे पहा, मी मगाशीच म्हणालो की मुकेश अंबानी हे भारतातील तसेच देशातील नामवंत उद्योगपतींचे एक प्रतिनिधी आहेत आणि भारतातील तर ते नक्कीच आहेत. आणि आज मुकेश अंबानींसारखा जर एखादा व्यक्ती पुढे येऊन जर असं उघडपणे बोलतो, याचा अर्थ हाच निघतो की आज भारतामध्ये जे वातावरण गेल्या 5 वर्षात झालं उद्योगाच्या विरोधात, GST म्हणा, नोटबंदी म्हणा किंवा इतर अनेक विषय घ्या, विकासाच्या नावावरती, खोटं बोलण्याच्या नावावरती जे काही निर्णय घेतले गेले ते आज या उद्योगपतींच्या विरोधात गेले. आणि म्हणून आज मुकेश अंबानींसारखा उद्योगपती कुठेतरी पुढे येऊन हे बोलू लागले की मिलिंद देवरा हे माझं जे काही लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यातील एक सर्वोत्तम उमेदवार आहेत आणि त्यांना निवडून दिलं तर या क्षेत्रातील, माझ्या क्षेत्रातील उद्योगांना चालना मिळेल. आणि त्यांचं हे वक्तव्य संपूर्ण देशाकरता सुद्धा लागू होतं.
बर
संपूर्ण देशातील उद्योगपतींची म्हणा किंवा उद्योगधंदा करणाऱ्या व्यापाऱ्यांचं आज हेच मत आहे, जे मत आज यांनी व्यक्त केलं.
जी अर्थात विजयजी, आपापल्या परीनं सगळ्यांनी आपापला अर्थ लावलाय. राष्ट्रवादी Congress, Congress यांनी आपला अर्थ लावला, तिथे सुनील जे आहेत भाजपचे त्यांनी आपला अर्थ लावलेला आहे. आपण नेमकं या सगळ्याचा अर्थ काय लावायचा?
मला एक गोष्ट यात सरळ दिसते की मुकेश अंबानी हे मिलिंद देवरा यांच्या मतदारसंघातले एक मतदार आहेत आणि लोकशाहीमध्ये धारावी झोपडपट्टीतल्या सामान्य मजुराला ज्या मताला अर्थ आहे तेवढाच अर्थ, तेवढीच किंमत मुकेश अंबानींच्या मताला आहे. त्यामुळं हे त्यांचं अतिशय व्यक्तिगत मत आहे आणि कुठल्याही मतदारसंघातला कुणी मनुष्य आपल्या मतदारसंघापुरता कुणाला पाठिंबा देऊ शकतो. मुकेश अंबानी हे कुठल्या घटनात्मक पदावर नाहीत की ज्यामुळं त्यांनी पाठिंबा दिल्यामुळं काय नाही, नाही मुद्दा असा नाही, नाही फक्त हा
बरोबर नाही विजयजी, मात्र या सगळ्यामध्ये मुकेश अंबानींची आणि मोदींची जवळीक पाहता, अमित शहांबरोबर त्यांची असलेली जवळीक पाहता म्हणून हा प्रश्न पडतो.
प्रश्न पडतो हे बरोबर आहे, पण देवरा जर आपण मुंबईकडे बघितलं तर देवरा कुटुंबियांचे आणि अंबानी कुटुंबियांचे जे दूर खूप त्याच्या म्हणजे मोदीशाही 14 आणि त्याच्या काय 4-2 वर्ष आधीचे संबंध असतील, पण देवरा आणि अंबानी कुटुंबियाचे खूप जुने संबंध आहेत.
जुने संबंध आहेत. बरोबर
आणि या व्यक्तिगत संबंधातून त्या भागातले एक आणि म्हणजे जी आपण त्या मूळ हेकडे आहे ही ट्विट केलेलं आहे, हे मिलिंद देवरा यांनी ट्विट केलेलं आहे. तो व्हिडिओ आहे तो त्यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या एकूण प्रश्नांच्या संदर्भात, तो दक्षिण मुंबई मतदारसंघ हा एकूण व्यापारी उद्योजक यांच्याशी संबंधित मतदारसंघ आहे.
बरोबर
मधल्या काळात जे मोठ्या प्रमाणावर काही GST किंवा नोटबंदीमुळे तत्सम फटका बसला, त्यामुळे अनेक रोजगार गेले, त्याच्याच अनुषंगाने बनलेला व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये त्या मतदारसंघातल्या सामान्य शॉपकीपरपासून अगदी छोट्या दुकानदारापासून ते मोठ्या उद्योजकांच्या पर्यंतच्या अशा प्रतिक्रिया आहेत एकत्रित. तो आणि तो खास आणि खास तो फक्त मिलिंद देवरा यांच्या प्रचारासाठी तयार केलेला व्हिडिओ आहे हे.
नक्कीच.
आणि दुसरं, मुकेश अंबानींचं हे विधान कुठल्या व्यासपीठावरनं, कुठल्या फोरमच्या याच्यावरून केलं नाही, तो त्यांच्या प्रचारासाठी केलेला व्हिडिओ आहे.
पण तुम्हाला असं वाटतं की जीएसटी, नोटाबंदी यामुळे व्यापाऱ्यांमध्ये जी नाराजी आहे ती इथे मुकेश अंबानींच्या तोंडून बाहेर पडते?
तो त्या हा हा ते पर्यंत ती पोचले म्हणजे.
सुनीलजी, हाच मुद्दा तुमच्यासाठी.
देवरांचा म्हणजे आता मिलिंद उभा आहे, पण मिलिंद देवरांचा आणि संजय दत्तचा माननीय बाळासाहेब ठाकरेंशी किती मित्रत्व होतं याची कल्पना आहे का यांना? ते खूप जरी मित्रत्व असलं तरी निवडणूक आल्यानंतर ते निवडणुकीचाच प्रचाराच्या माध्यमातून ते बघायचे.
नाही नाही सुनीलजी, तुम्ही गल्लत करता.
मित्र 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 वेगळा
शिवसेना ही शिवसेना आणि भाजप ही भाजप. शिवसेना कधी आपली भूमिका बदलू शकते. म्हणजे शिवसेनेला कुठल्याही भूमिकेचं काहीच वावडं नसतं. म्हणजे तुम्हाला माहिती असेल, प्रतिभाताईंना पाठिंबा दिला होता, प्रणब मुखर्जींना सुद्धा पाठिंबा दिला होता शिवसेनेत.
नाही,
त्यामुळे शिवसेनेची अशी कुठली भूमिका नसते आणि त्यामुळे तुम्ही शिवसेनेकडे जाऊ नका.
नाही निखिल,
मी तुमचं सांगते, आता जे विजयजी म्हणाले की जीएसटी, नोटाबंदी ही जी नाराजी होती ती आता मुकेश अंबानी यांच्या या सगळ्या व्हिडिओमधून बाहेर पडली आहे.
हा मला मुळीच तसं वाटत नाही, कारण त्यांचं व्यक्तिगत संबंधावर त्यांनी केलेलं ते ट्विट आहे. त्या ट्विटमध्ये याशिवाय त्यांनी दुसरं कॉमेंट केलेलं नाही. नंबर 1. नंबर 2, जीएसटी आणि नोटाबंदी या संदर्भामध्ये आता ते अत्यंत सुलभपणे सगळीकडे लागू झालेला असून सगळ्या उद्योगपतींनी त्या माध्यमातून आता व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये करसंकलन होत आहे. ते आता जो त्रास छोट्या व्यापाऱ्यांना आणि उद्योगपतींना होता, काही काळ होता, कुठलाही बदल भारत हे एकदम स्वीकारत नाही. त्यामुळं आता त्याच्यावर फारशी चर्चा करून मुकेश अंबानींच्या त्या ट्विटला तेवढं महत्व देण्याची आवश्यकता नाही.
बरं सुनीलजी, थोडंसं थांबा, थोडंसं थांबा.
असं
तर Osmanabad मध्ये काय झालेलं आहे ते बघा. तर Osmanabad मध्ये मतदान केल्यानंतर काही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर लाईव्ह केलेलं आहे, तर काहींनी थेट फोटो काढून सोशल मीडियावर टाकलेले आहेत. एवढंच नाही तर कुणाला मतदान केलं हे देखील त्यांनी जाहीरपणे टाकून दिलंय. मतदान कुणाला केलं हे लोकशाहीमध्ये खरं तर गुप्त ठेवलं जातं, ते कुणालाही सांगायचं नसतं. या कार्यकर्त्यांच्या आतताईपणामुळे, अतिउत्साहीपणामुळे खरं तर Osmanabad मध्ये कायद्याचं उल्लंघन झालंय. या सगळ्या प्रकारामुळे मतदानाच्या प्रक्रियेलाच कुठेतरी गालबोट लागलेलं आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी राहुल झोरी यांच्याकडे. राहुल, Osmanabad मध्ये आपण पाहिलं की अशा प्रकारे फेसबुक लाईव्ह करण्यात आलं, फोन त्या ठिकाणी घेऊन गेले होते आणि मतदान करताना लाईव्ह करत होते. काय एकूणच कारवाई झालेली आहे?
खरं तर निखिला, लोकशाहीच्या इतिहासात पहिल्यांदाच अशा पद्धतीनं मतदान गोपनीयतेचा फज्जा उडवणं, ज्याला काही म्हणता असेल, हे पहिल्यांदाच घडतंय. कारण सोशल मीडिया अर्थातच या समाज माध्यमांना आवरायचं कसं हे याच्यावर कसलंही कंट्रोल नसल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. एकंदरीत बघितलं, आज सकाळी प्रतीक पाटील जो की राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, स्वतःच फेसबुक लाईव्ह करत मतदान केलं, कुठल्या पक्षाला मतदान केलंय, कुठल्या उमेदवाराला केलंय हे देखील त्यातनं सांगितलं होतं. तर केवळ राष्ट्रवादीच नाही तर इतर देखील शिवसेना असेल, वंचित विकास आघाडी असेल, जे जे उमेदवार आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या मतदान केल्यानंतर त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल केलेत. फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल, प्रत्येक ठिकाणी सोशल मीडियाचा हा जो महाभयानक जो अजगर आहे त्याला आवरायचं कसं असंच एकंदरीत म्हणता येईल. पण सध्याची परिस्थिती बघितली तर नक्कीच मतदानाच्या दिवशी गोपनीयता, कोड ऑफ कंडक्ट अर्थात आचारसंहिता या सगळ्यांचा संपूर्णपणे फज्जा उडवलाय, भंग झालाय. कारवाई नक्कीच होईल, कारवाई काय होईल याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र ज्या दिवशी मतदान असतं त्या दिवशी अशा पद्धतीनं सोशल मीडियाहून मतदारांचा कल बदलवण्याचा हा प्रकार आहे का याकडे देखील गांभीर्यानं पाहिलं गेलं पाहिजे. जाणीवपूर्वक हे कुणी करतंय का? शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा बहुजन वंचित विकास आघाडी असेल, हे कुणी जाणीवपूर्वक करतंय का?
नक्कीच
कारण अजून देखील ते थांबलेलं नाहीये. आज सकाळपासून बघितलं तर प्रत्येकाच्या फेसबुकवर अशाच पद्धतीचे फोटो पाहायला मिळत आहेत. त्यामुळे येत्या काळात कशा पद्धतीनं निवडणूक आयोग याची काळजी घेईल आणि ज्यांनी गुन्हा केलाय त्यांच्यावर काय कारवाई होईल हे पाहणं महत्वाचं आहे.
जी
निखिला.
नक्कीच, धन्यवाद राहुल. पुन्हा एकदा अधिक माहितीसाठी तुझ्याकडे येऊच. मात्र राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण आपल्या सोबत आहेत इथे, त्यानंतर Congress च्या प्रवक्त्या नीला लिमये, भाजपच्या प्रवक्त्या डॉक्टर कांता नलावडे आणि दादाभाऊ अभंग राजकीय विश्लेषक आपल्यासोबत इथे आहेत. सूरज चव्हाण Osmanabad मधला प्रकार आहे आणि राष्ट्रवादीच्या विद्यार्थी संघटनेचा पदाधिकारी आहे प्रणय पाटील, त्यांना देखील अशा प्रकारे फेसबुक लाईव्ह केलं.
करायला नाही पाहिजे खरं तरी. लोकशाहीमध्ये आपलं मतदान हे गुप्त ठेवण्याची पद्धत आहे आणि मतदान कुणाला करताय हे तुमचं गुप्त मत समजायला नाही पाहिजे की कुणाला मतदान केलं, कमीत कमी त्या दिवशी तरी. आणि हे जे झालेलं ते चुकीचं आहे, हे नाही करायला पाहिजे. कार्यकर्त्याच्या आताईपणामुळे हे झालेलं आहे आणि मला वाटतंय हा जो प्रकार झालाय तो योग्य नाहीये.
उलट पक्षाला नुकसान होईल या सगळ्या गोष्टींचं. अशा प्रकारे जर तुम्ही आतताईपणानं किंवा अतिउत्साहीपणानं जर अशा प्रकारे केलं तर उलट निवडणूक आयोगाची कारवाई देखील होऊ शकते कार्यकर्त्यांवर.
बरोबर.
कांताताई, भाजपचे कार्यकर्ता सुद्धा मागे नाहीयेत. परळीमध्ये भाजपच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना, मला वाटतं काहीतरी योगेश महांदे असं काहीतरी नाव आहे त्याचं, त्यांना देखील अशा प्रकारे फेसबुक लाईव्ह केले. प्रचंड म्हणजे सगळेच कार्यकर्ते आहेत की अतिउत्साहीपणामध्ये त्यांनी कुठेतरी फोटो टाकलेत, आपण कोणाला मतदान केलं तेही टाकलेलं आहे.
नाही नाही निखिल, हे फार फार मोठी चूक आहे हे. किंवा अशा पद्धतीने म्हणजे लोकशाहीमध्ये म्हणजे काही ज्या गोष्टी आहेत, काही नीती नियम केले ते पाळले पाहिजेत. मुळातच म्हणजे मला तरी असं वाटतं की चला प्रत्येकाकडे मोबाईल आहे, परंतु किमान मतदानाला जाताना तरी तिथे बाहेर अशी काहीतरी सोय असली पाहिजे. कारण हे हल्लीचे तरुण जे आहे किंवा युवा जी पिढी आहे म्हणजे ते उत्साहाच्या भरामध्ये काय करतील सांगू शकत नाही. मग ते प्रत्येक पक्षातच असे कार्यकर्ते आहेत, परंतु म्हणजे त्याला आळा घालण्याचा प्रयत्नही केला पाहिजे किंवा आपल्या कार्यकर्त्यांना आपण सांगितलं पाहिजे त्या दिवशी असं वागू नका, कारण आपल्यावर परिणाम होऊ शकतो, निवडणूक आयोग त्याच्यावर कडक ऍक्शन घेऊ शकतो आणि अशा पद्धतीने हे करणं त्याला माफी नाहीये, म्हणजे चूक ते चूक.
बरोबर. मला वाटतं नीलाजी तुम्ही सुद्धा एक आवाहन करावं, कारण Congress चेही कार्यकर्ते मागे नाहीयेत.
आपण गुप्त मतदान पद्धती इथं आपल्या देशात आहे याचा अर्थच समजून न घेता, जसं मी गावाला गेलो, मी हे जेवतोय, अशा प्रकारचं जसं सोशल मीडियावर टाकतात की जे सगळ्यांना कळावं त्या रीतीने जणू मी घ्यायला मतदान केलं असं हे सगळ्यांना कळावं, हा अति उत्साहीपणा आहे. मी हे सोशल मीडियाचा अतिवापर करणारे जे लोक आहेत मला वाटतं ते सर्व पक्षात आणि सर्व दूर असतात, त्या सगळ्यांनाच आवाहन करू इच्छिते असं करू नका. ह्यांनी कायद्याचं उल्लंघन तर होतंच, पण ज्याला तुम्ही मतदान केलं त्याची त्यामुळे फार प्रतिष्ठा वाढते असं कृपया समजू नका, असं काही होत नसतं.
नक्कीच. दादाभाऊ, आपण तर किती आवाहन करत असतो लोकांना की मतदान करण्यासाठी बाहेर पडा, मतदान करा, मात्र मतदान केल्यानंतर असं सोशल मीडियावर दाखवत सुटू नका किंवा दाखवा, मात्र आपण कोणाला मतदान केलं हे सांगू नका. गुप्त मतदान खरं तर असतं. काय आवाहन?
नाही, मी सर्व युवकांना आव्हान करतो, इथे पक्षाचा काही संबंध नाहीये. हे अतिउत्साही मुलं जी असतात, सोशल मीडियावर आपला फोटो यावा, आपलं काहीतरी एक वेगळं हे दाखवावं, यासाठी ही अतिउत्साही, त्याला पक्षी आपण वळण देऊ नये. आणि ही मुलं स्वतःचा फोटो, स्वतःचा आपण मतदान कुठं केलंय हे दाखवून ते त्या पद्धतीने फोटो काढतात आणि ते व्हायरल करतात. मला वाटतं की मी निवडणूक आयोगाला सुद्धा एक विनंती करतो की आता मॅडमनी जे सांगितलं, नलावडे मॅडमनी जे सांगितलं की मोबाईलला तुम्ही वोटिंगला जेव्हा जाल तेव्हा तुम्ही मोबाईलच बाजूला ठेवून देत जा आणि मग मतदान करायला लावा.
बरोबर.
कारण आपण आता बरीचशी आपण जे चित्र बघितले. आणि मॅडम, मला एक गोष्टीत एक आनंद वाटला वजिराबाद Nanded मधला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून या देशामधली राजेशाही संपुष्टात आणली आणि या देशामध्ये लोकांना राजा बनवलं, देशाचा मालक बनवलं. म्हणजे मतदार राजा हा या देशाचा मालक बनवला आणि त्या मतदार राजाचं जे वजिराबाद Nanded मध्ये ज्या पद्धतीने स्वागत केलं याचा संदेश मी तर सांगतो की अशा प्रकारचा प्रत्येक ठिकाणी येणाऱ्या मतदार राजाचं अशा प्रकारचं स्वागत केलं तर निश्चितपणे मला असं वाटतं की मतदार जे पर्सेंटेज आहे, मतदाराचे टक्का नक्कीच वाढेल आणि हा टक्का वाढेल आणि मतदार राजाला सुद्धा वाटेल की माझा कुठेतरी सन्मान झालेला आहे.
बरोबर. जी जी
आणि म्हणून मी त्या वजिराबाद Nanded च्या सर्व लोकांचं, त्या मतदान केंद्राचं मी अभिनंदन करतो.
जी नक्कीच. Osmanabad मधली आणखी एक महत्वाची बातमी, मतदानाची गोपनीयता भंग केल्याचं प्रकरण जे आहे ते आताच आपण पाहिलं आणि या गोपनीयतेचा भंग केल्या प्रकरणामध्ये आता गुन्ह्याची नोंद करण्याचे आदेश देण्यात आलेत. IPC 188 प्रशासनाच्या हे आदेश देण्यात आलेले आहेत. प्रशासनानं आदेशाचे उल्लंघन केल्याचं कलम जे आहे ते लावलेलं आहे. शिवसेना राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, यांनी अशा प्रकारच्या पोस्ट ज्या आहेत त्या केल्या होत्या, फेसबुक लाईव्ह केलं होतं, तर त्यांच्यावर आता कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेत. म्हणून आम्ही मतदारांना आवाहन करतो की तुम्ही मतदान करा, मतदान गुप्त असतं, मतदानाचं केल्याचं बोट तुम्ही दाखवू शकता, मात्र कोणाला मतदान केलं हे तुम्हाला सांगता येत नाही किंवा अशा प्रकारे मतदान केंद्रावर तुम्ही लाईव्ह देखील करू शकत नाही. थेट जाऊयात राहुलकडे. राहुल, आता गुन्हा नोंद करण्याचे आदेश देण्यात आले.
निखिल, अर्थात गुन्हा दाखल होणं हे नियमानुसार बरोबरच होतं, मात्र नेमकं अजून देखील याला आळा कसं घालणार हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. ज्यावेळी फेसबुक लाईव्ह झालं त्यानंतर देखील अजूनही फोटो व्हायरल करणं असेल, फेसबुक लाईव्ह करणं असेल, हे थांबलेलं नाहीये. कायद्यानुसार कारवाई होईल, प्रशासनाने देखील दखल घेतली आहे, मात्र आता नेमकं याला आळा कसा घालणार हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. आता जसं जसं बातम्या येत आहेत, Osmanabad मध्ये सुरुवात झाली, मात्र Beed असेल, Parbhani असेल, या सगळ्या भागात, Nanded मध्ये देखील अजून काही फेसबुक लाईव्ह किंवा फोटो शेअर करणं देखील होतंय. जाणीवपूर्वक यामध्ये पक्षाचे कार्यकर्ते काम करतायत, त्यामुळं एकीकडे गुन्हा जरी दाखल झाला असला नक्कीच हे स्वागतार्ह आहे गुन्हा दाखल होणं आणि कडक कारवाई होणं देखील अपेक्षित आहे. कारण जर कारवाई झाली आणि त्या कारवाईतनं त्याचा चांगला जर मेसेज गेला तर कदाचित यावर आळा घालता येऊ शकतो. मात्र सध्या ज्या पद्धतीने बघितलं की सकाळपासून जी सुरुवात झाली, दुपारचे 2 वाजलेले आहेत, अजून देखील थांबलेलं नाहीये, प्रत्येक जण आपलं हे करतोय. त्यामुळं एकंदरीत सध्याची परिस्थिती बघितली तर Osmanabad मध्ये अखेर पहिल्यांदाच सोशल मीडियामधून हा गुन्हा दाखल झालेला आहे, आयोगानं दखल घेतली आहे आणि शेवट याच ठिकाणी की कशा पद्धतीने कारवाई पुढे होत जाईल.
नक्कीच
निखिला,
धन्यवाद राहुल एकूणच माहितीबद्दल. अर्थात एकदा थोडंसं ऊन कमी झाल्यानंतर मतदार पुन्हा एकदा बाहेर पडतील आणि आपला मतदानाचा हक्क बजावतील असा विश्वास आम्हाला आहे. थेट जाऊयात Osmanabad मध्ये आमचे प्रतिनिधी राहुल जोरी यांच्याकडे. राहुल, प्रचंड ऊन आहे खरं तर, आम्ही तुला देखील या ठिकाणी पाहतोय की तूही डोक्याला तुझा मुंडासा बांधून घेतलेला या ठिकाणी आणि लोक देखील आता बाहेर पडतायत का? सकाळी मोठ्या प्रमाणामध्ये लोक मतदान करण्याचा कल आपल्याला दिसतो, दुपारच्या वेळेला थोडासा वेग मंदावत असतो.
अगदी बरोबर निखिला. खरं तर एकंदरीत बघितलं तर आज सकाळी अगदी 7 वाजल्यापासून ज्यावेळी मतदानाला सुरुवात झाली त्यावेळेस बऱ्यापैकी लोकांनी उन्हाच्या अगोदर, उन्हाचा पारा चढण्याच्या अगोदरच मतदानाला सुरुवात केली होती. आपलं मत लवकरात लवकर त्यांनी घेतलं होतं, केलं होतं. मात्र आताची परिस्थिती बघितली तर सध्या जवळपास 35 ते 40च्या दरम्यान हा सगळं तापमान वाढलेलं आहे आणि अजून देखील जसा जसा वेळ जाईल तस तसा अजून देखील हा पारा वाढेल. त्यामुळं साधारण 1 ते 4च्या दरम्यान मतदानाचा हा साधारण अजून 2 तास, पुढले 2 तास जरी मतदार या उन्हाळ्यामध्ये बाहेर पडणार नाहीत. कारण परिस्थिती बघितली तर स्वतः मी देखील चांगलाच त्रासलेलो आहे या उन्हात आणि यानंतर या धावपळीनंतर कोणी बाहेर पडणार नाही. त्यामुळं साधारण 3 3:30 नंतर 1.5 ते 2 तास पुढे मतदानाला राहतात. त्यामुळं थोडा उन्हाचा पारा कमी झाल्यानंतर लोक मतदानासाठी बाहेर पडतील ही अपेक्षा आहे. कारण गेल्या वेळी जवळपास 63% मतदान Osmanabad ला झालं होतं. कदाचित यावेळी हा टक्का पुढे जातो की का, कारण सगळ्यांना माहिती आहे की मतदानाचा वाढलेला टक्का हा बदल सुचवत असतो. त्यामुळं उन्हाचा पारा कमी झाल्यानंतर ही लोक मतदानाला बाहेर पडतील ही अपेक्षा आपण करूयात. निखिला.
नक्कीच नक्कीच राहुल, आणि 6 मतदारसंघ आहेत मराठवाड्यामध्ये आणि त्यामुळे दुपारच्या वेळेला थोडासा वेग मंदावेल, अपेक्षा आहेच आपल्यालाही. मात्र तुम्ही देखील काळजी घ्या, कारण प्रचंड ऊन आहे, आपल्याला अजून बरेच टप्पे या सगळ्यामध्ये गाठायचे आहेत. धन्यवाद राहुल, पुन्हा एकदा येते तुमची. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.